नमस्कार, kokani thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत गवारीची भाजी. तर गवार ही अशी एक भाजी आहे जी सगळ्यांना आवडतेच असं नाही, पण या पद्धतीनं केली तर नक्कीच आवडेल अशी आशा आहे. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर एका कढईमध्ये मी एक पळी तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरं अगदी व्यवस्थित फुलेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. जिरं फुललं की त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आणि कढीपत्तासुद्धा काही वेळ तेलामध्ये तरसू द्यायचा आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे मी इथे. तर गवारीची भाजी आहे त्याच्यामुळे कांदा जास्त असेल तरी चालेल, त्याच्यामुळे एक बेस तयार होतो ग्रेव्हीसारखा आणि गवारीच्या भाजीला चव येते. गवार थोडीशी शार्प असते टेस्टला, थोडी तुरट पण असते, त्याच्यामुळे कांदा किंवा जो आपण तेलामध्ये परतणारा जो जिन्नस आहे त्याची जर बेस त्याला किंवा ग्रेव्ही मिळाली तर भाजीला चव चांगली लागते. तर कांदा वगैरे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे याच्यामध्ये, कारण गवार आज मी आधी शिजवून नाही घेतले, म्हणजे वाफवून वगैरे घेतलेली नाही आहे, डायरेक्ट शिजवणार आहे, त्याच्यामुळे पाणी घालणार आहे थोडं. मग कांदा नंतर अगदीच कचकचीत लागेल त्याच्यामध्ये, म्हणून व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. कांदा शिजताना त्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि आपल्या आवडीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं. इथे मी गवार व्यवस्थित धुवून तिचे दोर वगैरे काढून मोडून ठेवलेली आहे, धुवून घेतली आहे स्वच्छ. आता ही जी गवार आहे ती आपण या परतलेल्या कांद्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर काही जणांची अशी पण पद्धत असते की गवार आधीच तेलामध्ये अगदी डागाळेपर्यंत म्हणजे व्यवस्थित परतून घेतात, त्याच्यामुळे ती व्यवस्थित शिजते. पण या पद्धतीने केली तरीसुद्धा व्यवस्थित शिजते. आता हे जे गवार आहे ते या कांदा आणि सर्व याच्यामध्ये घातल्यानंतर एक ते दोन मिनटं अगदी मध्यम ते मोठ्या आचेवर परतून घ्यायचे. असं केलं तर गवार लवकर शिजेल आणि व्यवस्थित शिजेल. झाकण वगैरे काही ठेवायची गरज नाही. थोडं मीठ घातलं आहे म्हणजे पाणी सुटूनसुद्धा लवकर शिजायला भाजी आपल्याला मदत होईल. एक दोन ते तीन वाफा लागतात गवार शिजण्यासाठी. गवार किती जून आहे किंवा किती कोवळी आहे याच्यावर गवार किती लवकर शिजेल हे ठरलेलं असतं. आता या इथे मी कोमट पाणी घालून घेते. कोमट किंवा उकळलेलं पाणी घातलं तरी चालेल, भाजी लवकर शिजते, बाकी काही नाही. आता झाकण ठेवून आपण गवार शिजू द्यायची आहे. एक दोन ते तीन दणदणीत वाफा आणायच्या आहेत. असं झाकण नसेल तर एका खोलगट ताटावर पाणी ठेवूनसुद्धा वाफवली तरी चालेल. एक वाफ आल्यानंतर एक तीस चाळीस टक्के भाजी शिजते. आता अजून एक सहा सात मिनिटाची वाफ आणू द्यायची, एकच मोठी वाफ, म्हणजे भाजी आपली पूर्ण शिजेल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की थोडासा रंग बदललेला आहे गवारचा आणि भाजी पण शिजलेली आहे.
मी दाखवते हां, हे बघा, भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता या ठिकाणी आपण भाजीची चव वाढवण्यासाठी म्हणून तिळकूट घालून घ्यायचं आहे. जी काळ्या तिळाची चटणी असते ना, ती दोन चमचे मी यात घालून घेते. आणि ही चटणी घालायची होती म्हणूनच मीठ बेताने घातलेलं होतं. आणि काही वेळेला तिळाच्या चटणीमध्ये या तिळकुटाच्या चटणीमध्ये गूळ वगैरे असतो, या चटणीमध्ये नाही आहे, त्याच्यामुळे मी एक छोट्या सुपारी एवढा गूळ यामध्ये घालून घेते. तर गूळ घालणं गरजेचं यासाठी आहे, भाजीला चव चांगली येते आणि तुरटपणा कमी होतो. तीळ म्हणजे तिळकूट जो आहे तो घातल्यानंतर थोडं तेल पण सुटतं. ही भाजी खरंच खूप चवीला अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे भाजी कधी केली नसेल तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.